नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. संतश्रेष्ठ संत ज्ञानेश्वरांचे सुंदर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. काय सांगू बाई गुज माझ्या मनाचा, काय सांगू बाई गुज माझ्या मनाचा, आळंदीचा गुरु मला करायचा, आळंदीचा गुरु मला करायचा. काय सांगू बाई गुज माझ्या मनाचा, काय सांगू बाई गुज माझ्या मनाचा, आळंदीचा गुरु मला करायचा, आळंदीचा गुरु मला करायचा. गुरु माझा दिसतो कसा पौर्णिमेचा चंद्र जसा, गुरु माझा दिसतो कसा पौर्णिमेचा चंद्र जसा. काय सांगू बाई गुज माझ्या मनाचा, काय सांगू बाई गुज माझ्या मनाचा, आळंदीचा गुरु मला करायचा, आळंदीचा गुरु मला करायचा. गुरुने दिले मला ज्ञान, मी तर लावलं माऊलीचं ध्यान. गुरुने दिले मला ज्ञान, मी तर लावलं माऊलीचं ध्यान, मी तर लावलं माऊलीचं ध्यान. काय सांगू बाई गुज माझ्या मनाचा, काय सांगू बाई गुज माझ्या मनाचा, आळंदीचा गुरु मला करायचा, आळंदीचा गुरु मला करायचा. गुरुने दिली मला शक्ती, मी तर करते माऊलीची भक्ती. गुरुने दिली मला शक्ती, मी तर करते माऊलीची भक्ती, मी तर करते माऊलीची भक्ती. काय सांगू बाई गुज माझ्या मनाचा, काय सांगू बाई गुज माझ्या मनाचा, आळंदीचा गुरु मला करायचा, आळंदीचा गुरु मला करायचा. गुरु माझा ज्ञानेश्वर, मस्तक ठेवी ते चरणावर. गुरु माझा ज्ञानेश्वर, मस्तक ठेवी ते चरणावर, मस्तक ठेवी ते चरणावर. काय सांगू बाई गुज माझ्या मनाचा, काय सांगू बाई गुज माझ्या मनाचा. आळंदीचा गुरु मला करायचा, आळंदीचा गुरु मला करायचा. काय सांगू बाई गुज माझ्या मनाचा, काय सांगू बाई गुज माझ्या मनाचा. आळंदीचा गुरु मला करायचा, आळंदीचा गुरु मला करायचा. जय हरी विठ्ठल ज्ञानेश्वर माऊली.